ज्या बहिणींचे पती हयात नाही आहे, वडील पण नाही आहेत, अशा बहिणींनी नवीन ekyc वेबसाईटमध्ये लवकर ekyc करून घ्या. ज्या बहिणी घटस्फोटित आहेत अशा बहिणींनी नवीन वेबसाईटमध्ये लवकर ekyc करून घ्या. आणि ज्यांनी याआधी जुन्या वेबसाईटमध्ये ekyc करताना चूक केली होती त्यांनी लवकर नवीन ekyc वेबसाईटमध्ये ekyc करून घ्या. आणि ज्यांनी अजूनपर्यंत ekyc केलेली नाही अशांनी लवकरात लवकर नवीन ekyc वेबसाईटमध्ये ekyc करून घ्या, अशी सूचना महाराष्ट्र सरकारने नवीन ekyc वेबसाईटमध्ये दिलेली आहे. तर लाडक्या बहिणी, आपणास माहीत आहे आपल्या चॅनलवर सर्व अधिकृत माहिती असते, सर्व सत्य अपडेट असतात. आपल्या चॅनलवर तुम्हाला एकही फेक व्हिडिओ मिळणार नाही. तुम्हाला सत्य माहिती, सत्य व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.